भावांनो, आज आपण बघणार आहोत एक भन्नाट मलयाळम हॉरर कॉमेडी. 7 बेकार पोरं, एक हॉन्टेड घर आणि एक भूत जे सोडायला तयारच नाही. पिक्चरचं नाव आहे Romancham, म्हणजे फन किंवा मजा. पण भावा, या पोरांची मजा अशी झाली की त्यांना हॉस्पिटल मी ॲडमिट व्हावं लागलं. स्टोरी सुरू होते हॉस्पिटलमध्ये. आपला हिरो जिबिन कोमामध्ये आहे आणि तो नर्सला सांगतोय की हे सगळं कसं झालं. चला तर मग बघूया या 7 बेकारांची भन्नाट स्टोरी. तर भावांनो, बँगलोरमध्ये घर आहे आणि त्या घरात राहतात 7 महाभाग bachelor. एकाला जॉब नाही, एकाला गर्लफ्रेंड नाही, एकाला फ्युचर नाही, बेसिकली सगळे बेकार. पण timepass मात्र भरपूर करतात. आता या सातांची ओळख करून घेऊया. जिबिन आपला नॅरेटर, हॉस्पिटलमध्ये पडलेला. निरूप सगळ्यात रेस्पॉन्सिबल, पण तोही बेकारच. मुकेश ॲडिक्शन स्पेशलिस्ट, म्हणजे सगळ्या वाईट सवयी. सोमन फेल्ड बिझनेसमॅन, प्राण्यांचा व्यापार करायचा. करिकुत्तन उर्फ हरी पेट्रोल पंपवर काम करतो. रिविन रिलिजियस आहे, जीसस भक्त आणि एकमेव एम्प्लॉईड. आणि शिजप्पन ॲस्पायरिंग डान्सर, पण डान्स अजून शिकायचा आहे. दिवाळी आली आणि सगळे बोर झाले. आता काय करायचं? आणि मग कोणीतरी बोललं, चला ouija board करूया. रिबिन म्हणाला, नाही रे, जीससच्या विरुद्ध आहे हे. पण बाकीचं ऐकट्यू तर शपथ. त्यांनी एक ग्लास उलटा ठेवला, कागदावर अल्फाबेट्स लिहिले, मेणबत्त्या पेटवल्या आणि विचारलं, कोण आहे? आणि ग्लास हलला. ANAMIKA, anamika. भूत आलं रे भूत. मग त्यांनी टेस्ट घेतला. 2 + 2 किती? भूताने सांगितलं 4. अरे वा, भूत मॅथमॅटिकली करेक्ट आहे. रेनबो मध्ये किती कलर्स? 7. करिकुट्टनचं खरं नाव काय? हरी. अरे बापरे, हे भूत सगळं कसं जाणतं? आता पोरांना मजा वाटायला लागली. भावांनो, आता अनामिकाचा धंदा सुरू झाला. लोक येऊ लागले कन्सल्ट करायला आणि हे पोरं चार्ज करायला लागले 5000 रुपये प्रतिसत्र. <laughs> बेकार होते, आता बिझनेसमॅन झाले. एकाने विचारलं, माझी मांजर 6 वर्षापूर्वी मेली, तिचं नाव काय?
भूताने सांगितलं, मार्स. आणि ते बरोबर होतं, आई शपथ. दुसऱ्याने विचारलं, माझी गोल्ड चेन कोणी चोरली? भूत म्हणालं, सुलोचना. <laughs> आणि खरंच त्या बाईने चोरली होती. फहाद आला आणि म्हणाला, माझ्या बाबांचं नाव सांग. भूत म्हणालं, राशीद. फहाद म्हणाला, चूक, माझ्या बाबांचं नाव वेगळं आहे. पण नंतर त्याच्या काकाने कन्फर्म केलं, खरंच राशीद होतं. भावांनो, हे भूत खरंच सगळं जाणतं. आणि मग एक दिवस भूताने सांगितलं, आज रात्री मरणार. अरे देवा, मथी नावाचा मित्र घाबरला. रात्री मठीला ॲक्सिडेंट झालं, पण तो वाचला. पण दुसऱ्या दिवशी कळलं, ग्रोसर अनुपचं वडील गेले. त्यांचं नाव पण मथी होतं. भूताने खरंच सांगितलं होतं. मग भूत बोललं, "Come to my world, suicide, I will kill you." DJ बाबून सांगितलं, ANAMIKA 17 दिवसापासून घर सोडलेली नाही, ती तुम्हाला मारायला तयार आहे. निरूपने बोर्ड फोडला, गेम बंद. पण मग आला एक नवीन पाहुणा, सीनू सोलोमोन. हा माणूस सारखा हसत राहतो, स्टॅच्यू सारखा उभा राहतो आणि विचारतो, स्काउल सूप देणार का? भावा, हा माणूस नाही, हा भूतच वाटतोय. रात्री तो सगळ्यांना रेल्वे ट्रॅकवर घेऊन गेला आणि एका घराकडे बोट दाखवून म्हणाला, तिथे ANAMIKA मेली होती. याला अनामिकाबद्दल कसं माहीत? भावांनो, सगळ्यांचं लक खराब झालं. रिविन हरवला, करीकुत्तांची जॉब गेली, कुक्कर फुटला. आणि मग सोमन आणि शिजप्पनने कन्फेस केलं, आम्हीच सुरुवातीला ग्लास हलवत होतो. म्हणजे सगळं खोटं होतं. पण मग त्यांनी परत गेम खेळला, यावेळी चिटिंग नाही आणि ग्लास आपोआप हलला. म्हणजे भूत खरंच होतं. जिबिनला ताप आला, तो बेशुद्ध पडला, हॉस्पिटल. आणि शेवटी कळलं, ANAMIKA अजून गेली नाही, ती माझ्या येलो बॅगमध्ये आहे. भावांनो, सीनू हाच अनामिकाचा कनेक्शन होता. पण ट्विस्ट असा की सीनू पूर्ण वेळ हॉस्पिटलमध्ये जिबीनची सेवा करत होता. तर भावांनो, ही होती Romanchamची भन्नाट स्टोरी. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत टेक केअर.